Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. सोलापूरची विमान ते सेवा सुरू करू. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोमवारी रात्री कर्णिक नगर इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली. या सभेत प्रणिती शिंदे यांनी सोलापूरकरांनी आपल्याला विजयी केल्यास आपण कोणकोणती विकास कामे करू याची माहिती दिली. प्रणिती शिंदे म्हणाले की आपण सोलापूर खड्डेमुक्त करू, लोड शेडिंग बंद करू, सोलापूरची विमान सेवा सुरू करू. त्यामुळे सोलापूरकरांनाही या निवडणुकीत आपल्याला साथ द्यावी असे आवाहन त्यांनी केले.
मुक्त करणारच. दुसरी प्रतिज्ञा, सोलापूर खड्डेमुक्त करणारच. तिसरी, सोलापुरात दुष्काळ म्हणजे पाणी, सोलापुरात विमान सेवा सुरू करणारच, I T park आणणारच आणि सोलापूर लोड शेडिंग मुक्त करणारच. या पाच जबाबदाऱ्या प्रतिज्ञा आहेत.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.